और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चांदीच्या दागिन्यावर सोन्याचा मुलामा चढवून त्यावर हॉलमार्कचा शिक्का मारत हे दागिने गहाण ठेवण्याच्या बहाण्याने सोनाराला गंडा घालणाऱ्या बंटी बबली दाम्पत्यासह त्यांच्या एका साथीदाराला कल्याण महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अश्विनी शेवाळे, मयूर पाटोळे अशी बंटी बबली दाम्पत्याची नावं आहेत. तर या दोघांना नकली दागिन्यांवर हॉलमार्क मारून देणारा शरण शिलवंत या भामट्याला पुणे येथून बेड्या ठोकल्यात. कल्याण पश्चिमेकडील मुख्य बाजारपेठ परिसरात असलेल्या एका सोनाराला बनावट सोन्याचे दागिने, बनावट हॉलमार्क असलेले दागिने गहाण ठेवण्याच्या बहाण्याने येऊन बंटी बबलीने ज्वेलर्सना हजारोंचा गंडा घातला होता. या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करत सीसीटीव्हीच्या आधारे त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणी फसवणूक करणाऱ्या अश्विनी शेवाळे व मयूर पाटोळे या दाम्पत्याला ठाणे येथून बेड्या ठोकल्यात. या दोघांनी चांदीच्या दागिन्यांवर सोन्याचा मुलामा चढवत हे दागिने सोन्याचे असलेले भासवले होते. धक्कादायक म्हणजे या दागिन्यांवर हॉलमार्क शिक्का देखील होता. पोलीस तपासादरम्यान हा हॉलमार्कचा शिक्का पुणे येथील शरण शिलवंत नावाच्या इसमाने मारून दिल्याचं निष्पन्न झालं. महात्मा फुले पोलिसांच्या पथकाने तात्काळ पुणे गाठत सापळा रचत शरण शिलवंत याला अटक केली आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळीराम सिंग परदेशी व तपास पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ, पोलीस हवालदार साळुंखे, किरपन पोलीस कॉन्स्टेबल बडगावे, कोळी जाधव यांनी केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार किरपन हे करतायत. या तिघांनी अशा प्रकारे किती जणांची फसवणूक केली आहे याचा तपास महात्मा फुले पोलीस करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील पराग किरण जैन ह्या ज्वेलरच्या दुकानामध्ये एक पाच दिवसापूर्वी एक महिला सोन्याची अंगठी गहाण ठेवण्यासाठी गेली. ती त्या ज्वेलरने ती ठेवून घेतली आणि ठेवल्याच्या नंतर त्यांनी तिची पडताळणी केली असता ती चांदीची अंगठी खोटं सोन्याचा होलमार्क मारून ती त्याला विकल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार केली. सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त झाल्या. त्याच्या आधारे आम्ही त्या वर्णनाच्या महिलेला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे तपास केला असता तिच्या ह्या कृत्यामध्ये तिचा नवराही तिच्यासोबत सहभागी असल्याचे आढळून आले, तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यामुळे या दोघांनाही आम्ही ह्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदरचा तपास एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
सर, हे कोण
या या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ह्या सोन्याचा हॉलमार्क, डुप्लिकेट हॉलमार्क बनवून दिलेला आहे त्या एका आरोपीलाही पुण्यामधून आम्ही अटक केलेला आहे. आता हे तिघही पोलीस कस्टडीमध्ये आमच्याकडे आहे.
सर हे कोण आहेत, कुठले आहेत आणि किती जणांना फसवलं?
हे दोन नवरा बायको आहे, हे ठाण्यामध्ये राहतात आणि हा शिलवंत नावाचा तो तिसरा आरोपी आहे, हा डुप्लिकेट शिक्के मारून हॉलमार्कचे हे त्यांना पुरवत असतो. या दोघा आरोपीवर पुण्याला जवळपास पाच गुन्हे दाखल आहे. इथपर्यंत माहिती आता सध्या प्राप्त झाली आहे. पोलीस कस्टडी तपासामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यावर त्या पद्धतीने तपास पुढे चालू करण्यात येणार आहे.
Kalyanमध्ये किती जणांना फसवलं?
सध्या Kalyanमध्ये एकच तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. इतर कोणाकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या असेल त्याबाबत सुद्धा आम्ही आवाहन करीत आहोत की अशा तक्रारी असतील तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.